गावाकडचं सकाळचं रुटीन असंच असतं. सोडलंय झाडांना पाणी. हे आहे सकाळचं सुंदर असं वातावरण. हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता सकाळच्या 6:30 वाजल्यात, तर म्हणलं चला आज माझं रुटीन शेअर करते तुमच्यासोबत सकाळचं ते दुपारपर्यंत. जर कंटिन्यू करेन संध्याकाळपर्यंत, जर नाही झालं तर दुपारपर्यंतच करेन. तर म्हणलं चला आधी व्हिडिओची स्टार्टिंग तरी करूया. 6:30 वाजले ते आणि आज सोनू पण लवकर उठली, तेव्हा म्हणलं चला आज प्रॉपर ब्लॉग शूट करता येईल, नाही तर रोज कसं मग घरात अंथरून पडलेलं असतं, मग कसा ब्लॉग शूट करणार नाही स्वयंपाक वगैरे. आणि त्यात झाले असं की आज जळणच नाही, त्यामुळे आज गॅसवर स्वयंपाक करावा लागणार आहे. तर आता बघू, तर चला दाखवते बाहेरचं वातावरण. आणि आता मला पाणी मारून झाडून बिडून काढायचं आहे, तर आपण सुरुवात करूया कामाला.
खूप थंडी वाजत होती, त्यामुळं बाहेरच थोडा वेळ उभं राहावं म्हटलं, कारण हात सुंब पडले होते आणि त्यात जळण नसल्यामुळं चुलीवरती पण काय करता येत नव्हतं. तर थोडा वेळ उभं राहिले आणि नंतर अंगणात पाणी वगैरे मारून घेतलं. हात सुंब पडले होते, गार पाण्यात तर अजिबात हात घालू वाटत नव्हता, पण काय करणार, करावं तर लागतंय. रोजचं माझं रुटीन ना थोडंसं बदलत असतं. आज यांना उशिरानं जायचं होतं, त्यामुळं मी झाडून वगैरे पहिल्यांदा घेत होते, नाहीतर यांना जर लवकर जायचं असतं ना तर पहिल्यांदा माझा स्वयंपाक होतो, नंतर ना बाकीची कामं होत्यात. तर म्हणलं चला आज आंघोळीच्या आधी झाडून काढून घेऊया, कारण आंघोळ केली ना झाडून काढूच नाही वाटत. एकतर थंडीचे दिवस आहेत, हातपाय फुटतात, त्यामुळे मातीत ना नकोच वाटतं. पण काय करणार, काढावं. अंगण इतकं मोठं आहे, त्यामुळे रोज झाडावं लागतं आणि त्यात झाडं येते अंगणात, तर रोजचा पाला तर पडतच असतो आणि थंडीमुळे तर त्याची पानं गळते ते झाडाची. सकाळ संध्याकाळ 2 टाईम झाडून काढावं लागतं. आता तर मी सकाळची काढते, संध्याकाळचं जास्त नाही काढत. पाणी मारून ठेवते संध्याकाळी पण, आणि सकाळी उठून डबल पाणी मारून झाडून काढत असते.
हिरवगार आहे का राहिले का सगळे काय पिकले सगळे झाडं. जांभळी कसल्या झाली.
तर तुम्ही ऐकलंच असेल की आमचे सासरे सांगत होते की झाडांना पाणी वगैरे देत जावा, झाडाची पानं वाळायला लागलेत. पण हिवाळ्यात ना सगळ्या झाडांची पानं गळतात आणि त्यांना नवीन पालवी फुटते. त्यांना सांगितलं तर ते म्हणले पाणी देऊन बघा एकदा, सगळे म्हणजे पिवळी पडलेत पानं, आणि आम्ही देतो पण पाणी, असं काही नाही आहे. तर चला असो, इथं ना खराटा तुटला होता आणि त्या छोट्या खराट्याने मला काही झाडून काढता येत नव्हतं, म्हणजे बसून काढावं लागत होतं आणि असं झाडून काढायला बरोबर पण नाही वाटत. आणि मला कमेंट आले होते की म्हणजे उंबऱ्याला खराटा लावत जाऊ नको, तर मी उंबऱ्यातल्या खराट्यांना नाही झाडत, पहिल्यांदा किरसुनीनं झाडते. जेवढं मी कोबा करून घेतला आहे ना तेवढं मी किरसुनीनं झाडते, नंतर जे माती आहे ना ती खराट्यानं काढत असते. आणि इथं बघा ना, इथं आम्हाला थंडीत बाहेर निघू वाटेना आणि सोनू म्हणते मला पण बाहेर यायचं आहे. तिला म्हटलं बाई ऊन तरी पडू दे मग ये. आणि एकतर तिला स्वेटर बिटर पण नको वाटतो, तर तिला जबरदस्तीने आज मी नाही तर तिच्या पप्पाने स्वेटर घातला होता, टोपी पण तिच्या पप्पानेच घातली होती.
हे आहे सकाळचं सुंदर असं वातावरण.
वातावरण हे सुंदर झाड.
मी घरात आले तोपर्यंत नाही ह्यांचं चाललंय अंथरूण काढायचं. तर चला आता पाणी ठेवते, लावते मी आंघोळीला. ही पण आज लवकर उठून बसल्या. काय
ही पाईप मोडेल नाही तर टाकली
अरे देवाला येत नाही झाली या.
म्हणून तिथं धरायला लागेल.
अहो खरंच झाली.
चालू करू का?
आता भांड कर.
हा पाणी काय
हया
बरोबर.
भांडी जवळ घ्यावी लागते त्या. धरा भिजलं.
दुसरं भेटलं.
तर चला आधी पाणी लावून घेते आणि मग कपडे आतमध्ये ठेवते. आणि घड्या तर मारल्या ते पण आतमध्ये काय ठेवलं नाही. तर आधी आंघोळीला पाणी लावते कारण उशीर होईल, बघता बघता लगेच 7 वाजते त्या. अजून स्वयंपाक करायचं बाकी, झाडून बिडून घरातलं पण काढायचं आहे. तर आधी पाणी लावते आणि मग हे ठेवते. त्यांना पण लवकर जायचं असतं, मग लाईट पण जाते. काय तर रानात असल्यामुळं लाईटीचा जास्त घोटाळा होत असतो. लाईट सारखी ये जा पण करते.
कुणासोबत बोलते?
तर चला ते कपडे ठेवून देते.
अरे ठेव तुला. मम्मा
आणि इकडे कशाला काढते का?
ठक ठक ठका ठक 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 ठका.
तिकडे पाणी लावलंय. चल
ठक ठक.
अगं सर
सारखं करत जा की खाली टाकायचं असं उडून घ्यायचं.
आता पडली सगळं औषधी ठेवलं. काय इकडे किती औषधी ठेवलं. मग पप्पाजी. अगं बोल की मम्मी त्यांच्यासोबत.
तर गाव आलं म्हणल्यानंतर चिमण्यांचा किलबिलाट किंवा शेरडांच्या पिल्ल्यांचा आवाज हे सगळं असतंच, हे सगळं कॉमन आहे ना, आमच्या इथं पण तसंच आहे. तर तुम्हाला ना बॅकग्राऊंडला ते म्युझिक देतात असं. चला इथं मी झाडून काढून घेत होते, पाणी वगैरे लावलं होतं. आणि ना मी तुम्हाला जर इथं जवळ दिसत असेल ना बेडच्या की मी जवळ लावला हीटर, तर भरपूर लांब आहे या. आणि सोनू जास्त करून बेडवर खेळतच नाही. आता मी बाहेर गेल्यानंतर माझ्यासोबत ती बाहेरच येणार आहे. आणि आता ऊन पण पडलं होतं थोडंसं, त्यामुळे तिला मी उन्हालाच बसवणार होती या.
तर आता लाईट गेली या, तर म्हणलं चला पहिल्यांदा भाजी करून घेऊया, कारण इथं लाईट गेली तर गॅरंटी नसते काही लवकर येण्याची. नाही करा तुम्ही. हात इतकं गार पडलं तर थंडीमुळे ना किंवा असंच. माझ्याकडे स्टँड आहे पण काय होतंय बरोबर दिसत नाही आणि लाईट पण गेली आता, त्यामुळं हा सगळा कुटाणा करावा लागतोय. असू द्यात, समजून घ्या. आता काही भाजीच बनवणार आहे फक्त.
आता म्हणजे आम्हाला जास्त भाजी आवडत नव्हती, मला आवडते, यांना नाही आवडत. पण अलीकडे आम्ही इतक्या भाज्या खायला लागलो, म्हणजे रोज जेवणात एक तरी पालेभाजी आहेच. त्याशिवाय असं जेवण झाल्यासारखं वाटतच नाही. मला वाटते कालच सकाळी नव्हती, कारण बाजार सगळा संपला होता, तर जेवच वाटत नव्हतं. आम्ही सकाळी जेवलो डायरेक्ट संध्याकाळी, दुपारचं जेवणच केलं नाही. हां कर कमी, जमलंय. इकडे सोडले झाडांना पाणी, झाडं वाळून जायला लागले ती.
इथं आधी माहिती आहे का, तिथं आम्ही खेळायचो.
काय
तिथं झाडा तिथं पण होतं, तिथं सगळेजण खेळायचो
चला.
भांडी कुंडी घेऊन. पण आता नाही खेळत.
तर इथं मी स्वयंपाक वगैरे बनवतोपर्यंत यांनी देवपूजा करून घेतली होती. तसं तर सकाळची देवपूजा कधी मी करते कधी ते करतात. मला जर आंघोळीला उशीर झाला तर हे करतात आणि हे लवकर गेले तर मी करते, असं वाटून असतं. संध्याकाळचं मात्र माझ्याकडेच असतं, कारण ह्यांना यायला उशीर होतो. जर कधी लवकर आले तर त्यांच्या मनाने ते करत असतात. आणि इकडं माझा चालला होता स्वयंपाक बनवायचा, चपात्या बनवायच्या चालल्या होत्या आणि रात्रीची पनीरची भाजी होती, त्यामुळे मी काही सकाळी भाजी बनवली नव्हती. फक्त मेथीची भाजी बनवली होती ती पण यांच्या डब्याला. आणि हे तर मला म्हणत होते मला डबा नकोच, तरी पण मी म्हटलं थोडा तरी न्या, 2 चपात्या न्या. आणि तर माझा सगळा स्वयंपाक करून झाला होता. आता सोनूला जेवायला बोलवायचं होतं मला. आता हे गेले तर चला.
मी
<laughs>
मी सोनू, नमस्कार.
चला खाते ती.
तुमच्या बोल.
आता हे कामाला गेले म्हटल्यानंतर जो पसारा करून ठेवला होता तो आता आवरायचा आहे, जो म्हणजे स्वयंपाक वगैरे केलेलाचा. आणि किचन कट्टा नसल्यामुळं ना हा सगळा पसारा होतच असतो या. तर चला आता हे सगळं आवरून घेते. तर बसलोय कारण लई थंडी वाजते. आज सगळा स्वयंपाक गॅसवर केलाय ना, आणि त्यात पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवलेलं तर इतकं गार गार झालं होतं, रात्रभर फ्रीज चालू होता या. अशी थंडी वाजायला लागलेली म्हणून म्हटलं चला थोडा वेळ उन्हाला बसूया आणि बाकीच्या कामाला नंतर सुरुवात करूया. आता 9:15 9:30 व्हायला आलेत, अजून भांडी घासायच्यात आणि कपडे धुवायच्यात, सोनूची आंघोळ वगैरे बाकी आहे अजून. तर चला थोडा वेळ बसतो उन्हाला आणि मग जातो आतमध्ये. हां अवतार केस वाढले तिचे आणि ती काय केस कापायला नको म्हणत्या. छान वाटतं उन्हाला बसल्यानंतर ना, भारी वाटतं या. घरात जायलाच नको वाटते, कारण घरात गेल्यानंतर खरंच लय म्हणजे लय गार लागते. ए फुलं तोडू नको, आणि इतकी भारी फुलं आली ती का नाही बघा.
डोळ्यावरती ऊन येते, डोळं जागते. तर सगळे गेलेत कामाला, आता आम्ही दोघेच राहिलो घरी. आणि आता तुम्ही जसं पुढं स्टार्टिंग बघितलं असेल की व्हिडिओ जेव्हा चालू असतो ना तेव्हा मागं करडांचा किंवा चिमण्यांचा, कोंबड्यांचा, माणसांचा आवाज येतच राहतो. कारण गावाकडं आणि त्यात आम्ही रानात राहतो. गावात राहत असतो तर अजून गोंगाट असता, पण जास्त करून तर चिमण्यांचा आणि कोंबड्यांचा किलबिलाट लय असतो या, तर समजून घ्या असं. चला आता थोडा वेळ बसते आणि जाते, कारण सोनूचं पाणी वगैरे ठेवायचं, लाईट नाही आता. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते, कारण ब्लॉग खूप मोठा झाला आहे. आता मी इथं उन्हाला बसून एडिट वगैरे करत होते, म्हणलं चला केवढा मोठा ब्लॉग झाला आहे बघूया. तर 13-13.5 मिनटाचा झाला आहे ब्लॉग ऑलरेडी. तर म्हणलं नको आता डायरेक्ट व्हिडिओची एंड करून टाकावी, कारण कसं रानात राहत असल्यामुळं कसं नेटवर्क वगैरे येत नाही तर, आणि मोठा ब्लॉग अपलोड व्हायला भरपूर वेळ लागतो, 3-4 तास जातात, कधी कधी अपलोड पण होत नाही. तर आता ब्लॉग इथंच एंड करते. असं असतं माझं ना, म्हणजे इथं काय राहिलं आहे आता, सोनूचे आंघोळ, कपडे आणि भांडी, त्या दिवसभरात अजून कामं निघतच असतात, जे म्हणजे घरातली काय अजून साफसफाई असेल, कपड्याच्या घड्या मारून ठेवणं असो, म्हणजे काही ना काही निघतं आणि त्यात अजून टायमिंग वाढतं. तर एखाद्या दिवशी ना अख्ख्या दिवसाचं रुटीन शेअर करेन, तर अख्ख्या दिवसाचं रुटीन तेव्हा मी शेअर करेन. आत्ता कसं आज मला हा ब्लॉग अपलोड करून टाकायचा आहे, कारण भरपूर दिवस चॅनलवरती ब्लॉग नाही आहे त्यासाठी. तर चलो आता राहिलं आहे तर ते नंतरनं जर व्हिडिओ शूट घेतला तर दाखवेन, नाही तर उद्या आपल्या अख्ख्या दिवसाचं रुटीन असेल जे तुमच्या संग नक्की शेअर करेन. तर चला आजचा ब्लॉग कसं वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी पण कामाला लागते, तर चला बाय बाय.